कृपा नदीच वैखरी स्रवे मुखातुनी. कृपा नदीच वैखरी स्रवे मुखातुनी. प्रभू सवे तुलावया, प्रभू सवे तुलावया, जगी नसे कुणी. प्रभावयुक्त सौम्यता ललाट शोभवी, शिरास मंडिले किती सुदिव्य वैभवी. प्रभावयुक्त सौम्यता.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या अतिप्रिय नावात सर्व प्रियजनास प्रेमपूर्वक अभिवादन. पवित्र शास्त्र बायबलमधील लूककृत शुभवर्तमान ह्याचा तेविसावा अध्याय आणि त्रेचाळीसाव्या वचनात आपण असे वाचतो. येशू त्याला म्हणाला, मी तुला खचित सांगतो, तू आज माझ्याबरोबर सुखलोकात असशील. मनुष्य हा जन्माचा पापी आहे आणि त्याच्या पापाच्या क्षमेसाठी पवित्र व निर्दोष रक्त सांडणे गरजेचे आहे. प्रभू येशू ख्रिस्त जगाच्या पापाच्या क्षमेसाठी वधस्तंभावर मृत्यूदंडाची शिक्षा सहन करत असताना त्याच्याबरोबर दोन चोरांनाही मृत्यूदंडाची शिक्षा झाली होती. त्यातील एक चोर जो आपल्या पापाची शिक्षा सहन करत असताना त्याने ख्रिस्ताला प्रभू म्हणून स्वीकारले, त्याच्यावर विश्वास ठेवला, आपल्या पापाचा अंगीकार करून ख्रिस्ताचे देवत्व मान्य केले, त्याच्या पुनरुत्थानावर व राजधिकारावर विश्वास ठेवला आणि त्याच्याकडे पापक्षमा मागितली. तेव्हा ख्रिस्ताने त्याला दिलेले अभिवचन ह्या वचनात आपण पाहतो. आपण कोणीही असलो, कसेही असलो तरी केवळ प्रभू येशू ख्रिस्तावर विश्वास ठेवून पाप कबूल करून ते सोडून देतो, तेव्हा ख्रिस्ताने वधस्तंभावर वाहिलेल्या रक्ताच्याद्वारे तो आपल्याला पवित्र करतो व आपल्याला आपल्या सर्व पापांची क्षमा देतो. वधस्तंभावरील त्या चोराप्रमाणे आपल्यालाही ख्रिस्ताबरोबर सदा सर्व काळ स्वर्ग राज्याचे वतन लाभते. ख्रिस्तावरील विश्वासाच्याद्वारे पापक्षमा व स्वर्गराज्याचे नागरिकत्व मिळवण्यास तुम्ही तयार आहात का?
प्रभावयुक्त सौम्यता ललाट शोभवी, शिरास मंडिले किती सुदिव्य वैभवी. प्रभावयुक्त सौम्यता.